याच्यात तीनच पिल्ल दिसत आहेत, पिल्ल कुठे गेले बाकीचे? येतायला उडले मारली काय? येतायली जाऊन बसली ती. काय पिल्ल आहेत बाबा, अवघडच पिल्लांचं. अयो आता कशी काढायची ते पण अवघड. बरं झालं कोंबडीने नाही खाल्ली ती, कोंबडी म्हणतो मांजरीनी. आता सगळे सगळे बसले, कधीपासून पडले होते काय माहिती खाली. स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. कुत्रा नाही मी बोलतोय. वातावरण इतकं भारी झालंय ना, आता दोन तीन दिवसापासून व्हिडिओ मी रात्रीच चालू करतोय बरं का. कोण आहे रे बाबा, लयच गाडी पळवली गाडी गाडीने. बघा काय मस्त वातावरण झालंय. आता पाऊस गेलाय असं वाटतंय बरं का मला, आणि आता पाऊस नको बी. आता विषय आज झाला की जेव्हा पाऊस नव्हता ना तेव्हा लय पाहिजे होता पाऊस, पाहिजे पाऊस पाहिजे. आणि नेमके आता चिडचिड चिडचिड सगळी व्हायला लागली बघा, पाणी साचायला लागलंय असं. आता नको नको झालंय बस. आता गॅप घ्यावा पावसाने दोन तीन दिवसाचा आणि मग यावं असं वाटतंय बाबा आता. अरे या पपईला हे बी आले गाडे, पपाया आल्या पपईला. आता जी मला आहे ना चहा घ्यायला बोलू राहिल्यात. Best combination. चल गोल्या इकडे चल चल, बिस्किट नाही आहे, चल आपल्या इकडे चल चल इकडे. तो बघा ना किती सावध बसलाय रस्त्याला. एखाद जरी कुत्रा आलं ना डायरेक्ट सरळ झेप घ्यायची. आज गडी काय झालंय काय माहिती, सकाळपासून निसता बाहेरच पळतोय, निसता आप घरी नाहीच आहे आज गडी, निसता बाहेर आहे. बघ कसं बघतोय गडी. चला झालं शेळी, अय शेळी मा, पळा पळा पळा. गौरी कशी बघती, गौरी तू कम बघती, तुला नाहीये, तुला नाही बाजरी, तुला थोड्या वेळाने सोडतो तो. आत्ता सोडलं का लगे आरडायला चालू करशील बरं का. ते काय नाकाला केस लावलेत कोणते पांढरे येडी. ऐ ऐ इकडे ये, कुठून काय आणलंय यांनी बधीरनी, असं गेला लगे तिकडे पळून. काय इथं याला कोणती मांजर आणली काय माहिती बाबा यांनी. हे इथं येड येड कुत्र आपलं लईच गेलं. मांजर आहे काय ते पकडीने उचलून टाकून द्यावं लागेल तिकडं. घ्या त्याला काढून पकडीने.
मांजरनी सस दिसतंय.
असं कसं सस
हे सस, हे काय सस आहे?
सस आहे काय गाड्या.
हा. हवा हे सस आहे, हवा. हे टंगडेल नाही का इकडे ते?
हा का?
हवे आणि हवे हे शेपूट मांजरीला एवढं शेपूट नसतं ना, सस आहे.
जाऊन द्या तिकडे फेकून दे.
काय इकडे देतो का?
हा म्हणे शिकार करते काय? अय अय मांजर शिकारीलाच रामली बघा ना कोंबडीच्या. आहे का तिची नजर इकडं तिकडं कुठं?
हे झडप मारी किती.
शिकार करती हा होय ग शिकार. म्याव म्याव. चला चला ऐ गेल्या निघून. याला मस्त फुलं आली गडे यावेळेस. इथपर्यंत काल लय भारी फुलं होती. त्या दिवशी कारले आणले होते बी करायला पांढरे. आता झाला असन बऱ्यापैकी, फंगस बिंगस लागलाय त्याला. आत बी तयार झालं का नाही काय माहिती बाबा. अयो तिथं तर पाणी पाणी झालंय पुरं. असं आहे भो बी आता हे. अजून कडक नाही झालं, ओलं पचकच आहे. जे जे कडक आहे ना ते घेतो आणि लावतो. त्या दिवशी पण आपण जे ऑर्डर केले होते ना ऑनलाईन, ते आणि हे दोन्ही मिक्स करून देतो लावून, म्हणजे काय आहे, कामच होऊन जाईल. एवढं केलं याच्यातलं एक सुद्धा बी नाही आलं, फक्त हे दोन बी आलेत भो कामाला. हे बघा हे कडक आहेत थोडे. काय गड्या. चला आता लांब लांब अंतरावर लावावं लागते मला. दोनच निघालेत बी. आजी त्या दिवशी जे केले होते ना ऑर्डर आपण ऑनलाईन, ते लावतो आता. त्यात पण आता एका पॉकेटमध्ये सोळाच आलेत. सो एक सो सो दोन बत्तीस सो त्रिक अठ्ठेचाळीस, असे अठ्ठेचाळीस बी आहेत. अठ्ठेचाळीस बी देऊ लावून आता लांब लांब होईन बरं का अंतर, मग काय करता आता. चला जसं होईन तसं देतो लावून. बघा हे असं वाळलेले बी असे असतात. चला आता घेऊ लावून एवढे. आली बोल लाईट. इथं पाण्याचा आवाज यायला लागला. बाबा गेले चालू करायला. काय हे लगे नळ्या भरायला लागले. चला भाऊ एकदम बराबर पुरीले. शेवट एकोणीस राहिले होते. त्या झाडापासून बरोबर घेतले खड्डे आणि दिले लावून. पाणी प्यायला चालू झालंय आता. बाबांनी मोटर चालू केली आहे. चला आता घरी. का चिखलाचा हात झालाय भाऊ. चलो मला चप्पल हातातच न्यावं लागल. अरे कशाच बी इकडे बाबांनी ठेवलं असं. चला सगळे लावले.
लावले. आणि ते हा
हे राहिलंय तुमचं कोणतं बी आहे?
हा
कशाचं आहे ते?
काकडी.
ते नका लावू त्याच्यात आता.
नाही त्याच्यात नाही, पलीकडून लईतो ना त्या आळ्यात आणि याच्यात.
हा लावा. हा चला. अय अय कुठं फिरतो? अय निघालो लगेच. एक आठवड्यापूर्वी जे आपण तुरी कापायचं यंत्र बनवलं होतं ना, शेंडे कापायचं, आता तेच परत बनवून राहिलोय. कुणाला दादा लागत होतं. आता आहे ना पाईप बेंड करून याच्यात मोटर पॅक केली, वायर नेली अशी, इथं कमी पाईप फाडला होता त्याच्यामुळे जॉईंट मारलाय आणि बटनासाठी वायर काढली. आता चला, आता मी आहे ना हे बटन बसवतो. अहो हे बटन इथं इथं बसवलं का इथं फक्त मग हे लावायचं आहे आपल्या फवाऱ्याचं. अहो हे फवाऱ्याचं असं, आणि हे त्याचा पंखा आहे. चला आता हे सगळे असेंबल करतो आणि तुम्हाला दाखवतो याचा रिझल्ट कसं कापायचं तुरी. आपण इथं तुरी नाही बरं का, गवत आहे, गवत कापून बघू. चला आता सगळी असेंब्ली केली. इथून वायर, हे इथं बटन ऑन ऑफचं इथं आहे ना सेफ्टीसाठी लावलंय. आता ऑइल पत्रा आणि पुढं आपली मोटर. चला बघू आता टेस्टिंग घेऊन. चला इथं आवाजच लय भयानक येतो भाई आता. ओके, हे इथं स्वतः मालक आलेत, स्वतः मालक. धर बघ चालून, बघ चालून. स्पीड कंट्रोल नाही आहे त्याला, फक्त पटापटा पळत जायचं नुसतं नाही का, म्हणजे हेच नाही करायचं. ओके मग भीती वाटत ती.
पावर जाणवती भाऊ याच्यात. Okay, thank you.
नुसतं आरडतीन हे कोण खाईन. चल इकडे. हे इथं एवढं मोठं पडलंय तिला, तर काय चल त्याच्या नादानी हे तरी खाऊन घेईन. त्या तिथं पेंडी टाकली होती तिथली पुरी साफसूफ केली. आता याच्या नादानी इकडचं तरी खाईन. जाय तिकडे काय पळ. मला आहे ना खाली न्यावं लागेल बाबाला एकदा. तसं बाबा जाऊन आले दोन तीनदा. कपाशीचे आहे ना शेंडे काढायचे, तेच आता बाबाला नेतो एकदा. ट्रॉलीमध्ये जातो आम्ही दोघं, बघतो काय विषय काढायचे का नाही. चला चला आता बाबा पण आले, चला लवकर. चल का बंटे, लय दिवसातून बसले गाड्यात. बाबाला आणलंय झोपीतून उतरून, त्याच्यामुळे बसले दादा. हा इथं लय चिखल आहे बाबा, लय बसत आहे ट्रॅक्टर.
हा
बऱ्यापैकी लईच पाऊस आहे गाड्या बाबा यो, पुढून लईच बेकार पाऊस येणार आहे. हे काय कम कमराला लागली आत्ताशी किथं.
तिकडेच पडून इकडं नाही येत.
आता आहे ना अशी वर गेली थोडी, लगेच ह्यो असा शेंडा घ्यायचा ह्यो डायरेक्ट खुडून इकडं मध्ये द्यायचं टाकून, असाच खुडायचा ना होय. हे डायरेक्ट ह्यो डायरेक्ट खुडून टाकायचं ह्यो. हे काय गवत वाढायला लागलं गाड्या आता, अवघड आहे. घेऊन पळायचं फक्त बस. ओके, वातावरण तसं लय भारी आहे बरं का, बेस्ट वातावरण आहे. फक्त आता विषय असा आहे की पाऊस येऊन नाही आला पाहिजे अजून एक दोन दिवस इथं आहे ना वाळूच तरी आहे. दोन दोनच दिवसात वाळून जाईन लगेच मी रोटा मारायला मोकळा होऊन जाईन. रोटा मारला की मग किती काय आहे ना, काय टेन्शन नाही मग. खालचं तसंच आहे अजून. चला भाऊ आता आल्या सरशी आपण आहे ना टाकळा बी घेतला इथून. तर त्या तिथलचं थोडं पुढचं घ्यायचं आहे. इथलचं काय झालं मवळ आहे, बाबाला चावलं असतं आत्ता. काय ते
ये होय.
घ्या तिथून एखादी असली फान तिथं मस्त.
कशाला?
चला मग, चला पुढं मग, चला बस झालं. मी लई काढलंय तिकडं, आता ट्रॉली भरली अख्खी. हे नेऊ का
हा, ठीक.
बघा आता एवढी ट्रॉली भरलेली आहे ओकेमध्ये. इकडच्या साईडला टाकतो आता हे उचलून
हा
ते टाकून. तुम्ही मागं बसावं लागेल ना तुम्हाला,
हे धरते घरी हे टाक्यो आणि हे बा- हा, हा, हाय.
मागं बसा. या इथं ह्याच्यावर बसा.
हे रा- याने नको बांधायला.
हा हा बांधायचं काय आलं, मला जायचं कुठून, पुढून जायला रस्ता नाही राहिला बाबा, अवघडच झालं. बघ कशी आरडू राहिली, आवाज येतोय मॅडमचा. नुसता पाऊस चालू झालाय भोयाड्यावानी. हो किती पाणी साचलंय बापरे. आता हे आणून काहीच उपयोग झाला नाही भो, सगळं भिजलंय. गौरी गेली आत निघून. बघा बापरे बापरे, लाल परे झाला भो शांत पाऊस आता शिक शांत म्हणजे बुरबुर बुरबुर चालूच आहे. सगळा वापसा मोडला, मला ट्रॅक्टर मारायचं होतं ते सुद्धा गेलं आता कामातून. ते गवत झालेलं आहे का पशी. आता कधी ऊन पडन कधी हे होईन तवर होईन तर होईन आता. चला तर मंडळी मग आता आजचा व्हिडिओ बी आपण इथंच संपवतो. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, नक्की शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Tata bye bye.